तुषार आपटे हे त्या बलात्कार प्रकरणात मध्ये म्हणजे त्यांच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला होता, त्याही वेळेला त्या शाळेचे ते संस्थाचालक आहेत म्हणून. परंतु खरं पाहायला गेलं तर आता ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि त्याचबरोबर त्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे. एक महिला म्हणून मी जरी एका पक्षाची कार्यकर्ती असली तरी सुद्धा एक महिला म्हणून माझी तरी भूमिका अशी आहे की बदलापूर शहरामध्ये ते प्रकरण ज्या वेळेला ज्या गोष्टीमुळे तापलं किंवा ज्या प्रकरणामुळे बदलापूर शहराचं नाव पूर्ण देशामध्ये गेलं, तर पक्षाने सुद्धा भूमिका घेताना विचार करायला हवा होता. आज बदलापूर शहरामध्ये पुन्हा त्या विषयाची चर्चा चालू झालेली आहे आणि एखादा आरोपी आपण जर म्हणतोय तर ते प्रकरण न्यायप्रविष्ट असल्या कारणाने मी त्यावरती जास्त बोलणं योग्य नाही. पण तुषार आपटेंना ज्या वेळेला ती घोषणा केली गेली तर ती खूप चुकीची आहे. त्या पक्षामध्ये आजही खूप चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते आहेत की ज्यांना ते पद मिळू शकतं, त्यामुळे त्यांना देताना सुद्धा विचार करणं फार गरजेचं होतं. हीच माझी स्वतःची तरी वैयक्तिक भूमिका आणि हीच भूमिका कदाचित बदलापूरकरांची सुद्धा असू शकते.